नमस्कार, मी वंशिता जाधव आपणा सर्वांचे स्वराज लाईव्ह मध्ये स्वागत करते. महाड तालुक्यात युवा सेनेचा विराट मोर्चा विकास शेठ गोगावले यांच्या उपस्थितीत संपन्न. महाराष्ट्रात महायुती सरकार येणार, त्यात तुमचा आमदार राज्याचा मंत्री म्हणून तुमच्या समोर येईल, आमदार गोगावलेंनी व्यक्त केला विश्वास. महाड विधानसभेची रणधुमाळी शिगेला पोहोचली असून शिवसेनेचे उमेदवार भरत शेठ गोगावले यांच्या प्रचारार्थ आज भव्य युवासेना मेळावा संपन्न झाला. या मेळाव्याला आमदार भरतशेठ गोगावले यांनी हजेरी लावली. मेळाव्यात भरतशेठ गोगावले यांनी विजय हा लेचापेचा नकोय तर रेकॉर्ड ब्रेक विजय हवा असे प्रतिपादन केले. यावेळी बोलताना युवासेना महाराष्ट्र राज्य कोर कमिटी सदस्य विकास शेठ गोगावले यांनी बोलताना सांगितले की भरत शेठच्या माध्यमातून हजारो मुलांना रोजगार मिळवून दिला आणि यापुढेही देणार असे वक्तव्य केले. महाड एमआयडीसी मधील थर्ड पार्टी हटवणार असल्याचे देखील यावेळी सांगितले आहे. या कार्यक्रमाला महाड, पोलादपूर, माणगाव तालुक्यातील युवा सेना प्रमुख कार्यकर्ते आणि युवा सैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.